नमस्कार, स्वागत आहे आपल्या Kokan Family in USA ह्या चॅनलवर. तर आपल्याला माहितीच आहे, आम्ही आता अमेरिका सोडून चाललोय. आम्ही चाललोय कॅनडाला, व्हँक्युअर या सिटीमध्ये, ब्रिटिश कोलंबिया. सो हा तुम्ही चॅनलवर व्हिडिओ सगळे बघितलेच असतील. सध्या पॅकिंग, मुव्हिंग हे सगळं चालू आहे. आणि मला एक दोन कमेंट पण आलेल्या की तुम्ही आता जे मुव्हिंग करताय त्याच्यामध्ये कोणत्या सामान तुम्हाला अलाउड आहे. तर म्हटलं सगळं आपण सांगूया पहिल्यापासून की आम्ही काय बुक केलं होतं, कसं कशाने घेऊन चाललोय वगैरे. तर आमचं ज्यावेळी व्हिजा वगैरे झाला तो 3 मंथ्स बिफोर आम्ही हे बुक केलेलं होतं. You pack म्हणून सर्व्हिस आहे ती. You pack pod हे खूप चालतात. सो you pod हे थोडं महाग आहे यू पॅकपेक्षा. तर आम्ही यू पॅकला कॉल केला, त्यांच्याकडून सगळं कोटेशन वगैरे घेतलं आणि एक डेट आमची फायनल झाली आणि त्यानंतर मग आम्ही ते फिक्स केलं. तर ते लोक काय करतात, तर ते लोक आपला जो कंटेनर आहे तो कंटेनर 3 डेज इथे आणून ठेवतात आणि मग तुमच्या वेळेनुसार तुम्ही त्याच्यामध्ये सामान भरायचं आहे आणि 3 डेज नंतर ते घेऊन जातात. आणि आमची एक फ्रेंड पण गेल्या वर्षी मूव्ह झाली, सो तिने पण सेम केलेलं होतं, तर आम्हाला माहिती होतं हे. आणि आत्ता 15 दिवस पूर्वी जसं आमची आता जायची वेळ आली आणि आम्ही आमच्या लिझिंग ऑफिसमध्ये आम्ही सांगायला गेलो की आमचं कंटेनर येणार आहे ह्या या डेटला, आम्हाला पार्किंगसाठी जागा द्या, कुठे लावायचा आहे तो. तर तेव्हा ते बोलले, अरे आम्ही तर पार्किंग देतच नाही, आम्ही पॉडची किंवा ह्या अशा कंटेनरला पार्किंग देणं बंद केलं, आम्हाला माहितीच नाही. मग आम्ही खूप त्यांना रिक्वेस्ट केली पण त्यांनी काही ऐकलं नाही. त्यांनी सांगितलं की तुम्ही लॉस एंजलिस काउंटीला कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याकडून स्ट्रीट पार्किंगची परमिशन घ्या. मग अनिकेत बोलले ओके. मग अनिकेतने कॉल केला त्यांना लॉस एंजलिस. आम्ही येतो लॉस एंजलिस सिटीमध्ये आणि लॉस एंजलिस काउंटी आणि लॉस एंजलिस सिटी असं दोन आहे. सो आम्ही लॉस एंजलिस सिटीमध्ये येतो. सो लॉस एंजलिस सिटीला कॉल केला, त्यांनी सांगितलं की स्ट्रीट पार्किंग अलाउड नाही आहे. स्ट्रीट पार्किंग तुम्ही जर केलात तिथे कंटेनर आणि समजा कोणी कंप्लेंट केली तर तुम्हाला फाईन लागू शकतो किंवा तुमचा कंटेनर टो होऊ पण शकतो. तर अनिकेतने विचारलं फाईन किती आहे. तो फाईन आम्ही मग साईटवर बघितलं तर फाईन जो आहे तो $250 ते $3000 पर्यंत होता. मग आणि इथे असं आहे, इथे म्हणजे तुम्ही आता आम्ही लिझिंगवाल्यांना पण इथे आमची जिथे राहतो त्यांना किती आम्ही रिक्वेस्ट केली पण ते ऐकणार नाहीत. जे बाय बुक आहेत त्या बाय बुक प्रमाणेच चालतात, इथे रूल अजिबात ब्रेक केले जात नाहीत. तर मग आम्ही म्हटलं हा तर चार्ज खूपच आहे. त्यानंतर मग आम्ही तरी पण आम्ही असा विचार केला, आम्ही म्हटलं कोणी नाही कंप्लेंट असं कोण नाही करणार इथे, कारण सगळ्यांच्या कार इथे लागलेल्या असतात. तर आम्ही म्हटलं आमच्या रिस्कवर आम्ही इथे लावतो. आणि मग आम्ही त्यांना पुन्हा कॉल केला की ठीक आहे तुम्ही ह्या या डेटला घेऊन या, आम्ही आमच्या रिस्कवर इथे लावतो. ते बोलले हे ठीक आहे, पण ज्या दिवशी तो कंटेनर येईल तर हे सगळं ड्रायव्हरवर डिपेंड असतं. ड्रायव्हरने जर ते जागा बघून सांगितलं की मी इथे कम्फर्टेबल नाही आहे माझं कंटेनर हे करायला, पार्क करायला, तर आम्ही काहीच त्याच्यावर बोलू शकत नाही ना तुम्ही त्याच्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकत. त्याला जे करायचं आहे तेच तो करणार. सो तुम्ही काय ते ठरवा. मग म्हटलं जर त्याने उद्या घेऊन आला आणि त्यानंतर जर तो बोलला की नाही मला इथे लावायचं आहे, मग आम्ही काय करणार? मग अनिकेतने पॉड आणि आम्ही असं ठरवलेलं. मग त्याच्यानंतर आम्ही दोघं बसलो आणि खूप विचार केला. मग अनिकेतने म्हटलं की चला आपण इथे कसं आहे, you pack sorry इथे होम डेपो, you hall ह्यांच्या सर्व्हिसेस असतात, म्हणजे ह्यांचे ट्रक तुम्ही घेऊन येऊ शकता. खूप लोक मूव्ह असं करतात, त्यांचे ट्रक आणतात, सामान भरतात आणि स्वतःच ड्राईव्ह करून ते मूव्ह करतात. असं पण खूप जण करतात. कारण इथे असं नाही आहे की पॅकर्स मुव्हर्स मिळत नाही. मुव्हर्स इथे तुम्ही फक्त सामान असं काढून ठेवायचं, मुव्हर्स येतात, पटापट पॅक करतात आणि घेऊन जातात. पण ते ह्या लोकांना जमतं ज्यांना कंपनी पूर्ण मुव्हिंगचे जी फी आहे ती कंपनी देते, त्यांच्यासाठी ठीक आहे. कारण ह्यांचे जे चार्जेस आहेत ते खूप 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 जास्त आहेत. एका तासाचे एका माणसाचे $120 आम्हाला सांगितले. मग अनिकेतने असा विचार केला की चला आपण ट्रक घेऊन येऊया you hall किंवा होम डेपोचा, आम्ही दोघांनीच सामान त्याच्यात भरूया. आणि यू पॅकचं जे सेंटर आहे ते तिथून 1.5 तासावर लांब आहे. आणि मग त्यामध्ये असं होतं की 1.5 तास म्हणजे त्याची जी कॉस्ट होती ती पर आवर $19 होती, पण तुमचं मायलेज आणि गॅस वगैरे हे सगळं तुम्हालाच भरावं लागणार. म्हटलं ठीक आहे. पण नंतर मग अनिकेतला एका ह्याने वाटलं की अरे मी एवढा मोठा ट्रक कोणतरी एक बाजूला पाहिजे की जो मला डायरेक्शन तरी हे करू शकेल. तर मग अनिकेतला थोडं असं भीती वाटायला लागली. त्यामुळे मग अनिकेतने म्हटलं की नको, आपण हे कॅन्सल करूया. मी म्हटलं एक मुअर्स बघू आणि त्या मुअर्सला पण आपल्या त्या ट्रकमधून घेऊन जाऊ. पण मग मुअर्स असं आहे, जेवढ्या वेळ त्या ट्रॅफिकमध्ये जर अडकला तर त्याचे चार्जेस त्याला फुकटचे द्यावे लागणार होते, जो फक्त बसून जाणार होता तिथे त्याचे पण. मग आम्ही ते पण ऑप्शन कॅन्सल केला. मग अनिकेतने 8 दिवसापूर्वी पॉडवाल्यांना पुन्हा कॉल केला. पॉडचं जे कोटेशन आहे ते ऑफकोर्स यांच्यापेक्षा महागच होतं, पण तरी पण पॉडवाल्यांना कॉल केला आणि मग ते सगळं झालं. आम्ही जर तेव्हा पॉड बुक केलं असतं तर 30% डिस्काउंट मिळालं असतं, पण आता आम्हाला ते कमी मिळालं. कॉल केला आणि त्यांनी आम्हाला पूर्ण कोटेशन दिलं. फक्त आम्हाला त्याच्यामध्ये $500 to $600 आमचे एक्स्ट्रा गेले, पण त्यांचं जे सर्व्हिस सेंटर आहे ते इथे आहे 20 मिनिटावर. म्हणजे आम्ही आमचं जे सामान आहे ते दुसऱ्या ट्रकमध्ये भरू आणि त्यांच्या सर्व्हिस सेंटरला पोहोचेपर्यंत फक्त 20 मिनिट्स आहे. युपॅकचं 1.5 तासावर होतं, म्हणून मग आम्ही युपॅक कॅन्सल केला आणि आता 8 डेज बिफोर आम्ही पॉड बुक केला आहे आणि तो आता येणार आहे उद्या.
पॉड नाही येणार, कारण तेच आहे, त्यांचं पण सेम आहे पार्किंगचा. हे LA सिटीमध्ये तुम्ही पार्किंग रोडवर नाही करू शकत आणि अपार्टमेंटवाले तर देत नाही आहेत आतमध्ये लावायला. नाहीतर मग छान झालं असतं, 3 डेज, 3 डेज त्यांनी आणून ठेवलं असतं आणि आम्ही आमच्या वेळेनुसार त्याच्यामध्ये सामान भरलं असतं आणि मग घेऊन गेले असते आणि आम्हाला समजलं पण असतं आमचं किती सामान राहतंय किंवा सामान समजा जागा असेल तर आम्हाला एखादं फर्निचर एक्स्ट्रा टाकायला मिळतंय काय त्यात, हे बरं झालं असतं. पण काही करू शकत नाही आता. आम्हाला स्वतः ट्रक आणून वगैरे सामान घेऊन जाऊन, म्हणजे आम्हाला 3 वेळा सगळं सामान हलवा, इथून न्या, ट्रकमध्ये भरा, पुन्हा त्यांच्या सेंटरला जा, उतरा आणि त्यांच्या ट्रकमध्ये भरा. हे आम्हाला खूप डबल काम लागलेलं आहे, डोक्याला ताप झालाय पूर्ण. तरी पण आता करावं तर लागणारच आहे. सो उद्या आम्ही मग एका मुअर्सला कॉल केला, त्याला सांगितलं तुझाच ट्रक घेऊन ये, तो एकटाच येणार आहे. त्याने $120 पर आवर सांगितलेला आहे, प्लस मायलेज आणि त्याच्यामध्ये तो समजा ट्रॅफिकमध्ये वगैरे अडकला ते सगळे किती तास होतील माहिती नाही, पण हा तो त्याचा ट्रक घेऊन येणार, उद्या सकाळी 8 वाजता येणार. पण आम्ही असा विचार केला की तोपर्यंत मी आणि अनिकेत थोडं सामान खाली करायला सुरुवात करतो, म्हणजे तेवढे तास वाचतील त्याच्यामुळे. मग उद्या तो येणार आणि मी मागे सांगितलंय माझ्या फ्रेंडची डॉली घेऊन आलेलो आहोत, त्याच्यामधून थोडे थोडे बॉक्स नेऊन 7 वाजल्यापासून आम्ही खाली ठेवू आणि मग अनिकेत त्याच्यासोबत जातील आणि मी पण जाणार होती, म्हणजे थोडं मला तिथे पटापट बॉक्स वगैरे उचलायला लागले असते, पण बघू मुलांना कोणाकडे ठेवता येतंय का. त्यानंतर आता मी तुम्हाला सांगते की कोणत्या वस्तू नेऊ शकतो, कोणत्या नाही नेऊ शकत. तसं मोस्ट ऑफ सगळंच अलाउड आहे, फक्त स्पायसेस म्हणजे ड्राय स्पायसेस तुम्ही घेऊन जाऊ शकता, ग्रॉसरी जी आहे ती पॅक घेऊन जाऊ शकता, ओपन असलेली ग्रॉसरी घेऊन जाऊ शकत नाही, ज्याच्यावर प्रॉपर लेबल वगैरे कुठून इम्पोर्ट झालंय काय झालंय हे सगळं आपलं जे लिहिलेलं असेल तशावाली ग्रॉसरी तुम्ही घेऊन जाऊ शकता. नेऊ शकत नाही तुम्ही क्लिनिंगचं जे लिक्विड आहे, जसे स्प्रे वगैरे क्लिनिंगचे असतात, हे काहीच नेऊ शकत नाही, त्याच्यामध्ये गॅस असतो. त्यामुळे त्याच्यानंतर आपले म्हणजे लायटर किंवा हे अगरबत्ती, म्हणजे असल्या सगळ्या अगरबत्ती वगैरे हे पण मी नाही टाकलंय, कारण रिस्क नको, कारण ह्याच्यामध्ये हे आग लागणारे आयटम आहेत ना, त्याच्यामुळे मग अशा वस्तू नाही टाकल्या आहेत आणि तशा अलाउड पण नाही आहेत. सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट जे आहे ते तुम्ही नेऊ शकत नाही, ती म्हणजे मॅट्रेस. आणि आम्हाला हे माहिती नव्हतं, 15 डेज बिफोर आम्हाला समजलं. कॅनडाचा रूल आहे, मॅट्रेस तुम्ही मूव्ह करू शकत नाही. जर तुम्हाला मॅट्रेस मूव्ह करायची असेल तर प्रोफेशनल क्लीनरकडनं तुम्हाला ती क्लीन करून घ्यावी लागेल, त्याचं सर्टिफिकेट जे आहे त्याला अटॅच करून मग तुम्ही मॅट्रेस नेऊ शकता, अदरवाईज तुम्ही न्यू घेऊ शकता. बेडबग वगैरे त्याच्यामुळे असेल मे बी, पण हा मॅट्रेस अलाउड नाही आहे.
आणि मग त्यांनी आणि पॉड जे आहे त्यांनी त्यांचा फॉर्म आहे तो पूर्ण पाठवला. त्याच्यामध्ये एक एक गोष्ट तुम्ही काय घेऊन जाताय ते सगळं त्याच्यामध्ये मेन्शन करायचं होतं. समजा आता इलेक्ट्रॉनिक आयटम आहेत तर त्याचे सगळे तुम्हाला सिरियल नंबरपासून सगळं द्यायचं होतं. प्लस त्यांच्या रूलमध्ये तुम्ही फ्लाईटने जाताना तुमच्या बॅगमध्ये पण कोणत्या वस्तू आहेत त्या पण सगळ्या त्याच्यामध्ये मेन्शन करायच्या होत्या. तुमचा लॅपटॉप, आयफोन, म्हणजे जे जे तुमच्याकडे आहे त्याचे सिरियल नंबर पण, ते तर तुमच्याबरोबर फ्लाईटने जाणार आहेत तरी पण ते त्याच्यामध्ये मेन्शन करायचे होते. हा कॅनडाचा रूल आहे. सो त्याच्यामुळे आम्हाला हे सगळी फॉर्मॅलिटी करावी लागली. अनिकेतने ते सगळं दिलं, त्यानंतर फॉर्म अप्रूव्ह झाला आणि फायनली उद्या आम्ही मूव्ह करतोय. पॉड युपॅकमध्ये असं आहे जे ज्याची जी कॉस्ट होती ती आम्ही डायरेक्ट एकदाच USD डॉलरमध्ये देऊ शकलो असतो, पण पॉडमध्ये थोडं आहे की थोडी कॉस्ट जी आहे तुम्हाला USD डॉलरमध्ये द्यावी लागते आणि थोडी कॅनेडियनमध्ये द्यावी लागणार. हा थोडा प्रॉब्लेम आहे. आणि त्यांचं जे स्टोरेज फॅसिलिटी आहे तिथे गेल्यानंतर ती पण खूप महाग आहे. युपॅकची ती खूप स्वस्त होती, पण आता काही करू नाही शकत. काय दोन्हीमध्ये आम्हाला परवडलं असतं युपॅकच, पण ह्या सगळ्या पार्किंग बिर्किंगच्या प्रॉब्लेममुळे आम्हाला आता नाही. मी पॉड जी सर्व्हिस आहे ती आम्ही घेतली आणि उद्या आमचं सामान मूव्ह होत आहे. तर आता मी इथे व्हिडिओला एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि Kokan Family in USA ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, मागच्या व्हिडिओंना जे मी मुव्हिंगचे, त्याच्यानंतर आम्ही अमेरिका सोडून चाललो, ह्या व्हिडिओंसाठी तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्याच्यासाठी तुमचे सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.